अरे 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 अरे, आणि ही कोणती आंघोळ आहे?
हा, ही आंघोळीची सख्खी मावस बहीण बिंगुळी.
अगं असं नाही, डोक्यावरून पाणी घे, डोक्यावरून पाणी घे.
डोक्यात पाणी घ्यायचं का?
हा.
बरं बरं आहे. वा तिकडं.
आटप लवकर आटप.
वा तिकडं.
इकडं?
हा.
बरं, इकडं होतो.
आणि तिकडं बघा.
अगं तीर्थाच्या ठिकाणी लाजत नाहीत.
अहो तिकडं बघा.
बरं इकडं पाहतो, इकडं पाहतो.
बघा इकडंच.
नाही नाही, इकडं पाहतो.
अहो गडी माणसं जातच नाही, बाया माणूस आंघोळीला बसली का असं वाकून बघन.
अगं तसं नाही.
हा.
कोणत्या तीर्थाला गेलं ना, एका तीर्थात सर्व आंघोळी करतात.
हा. असं का?
हा.
झाली माझी आंघोळ.
झाली?
हा.
बरं बरं, आता मी आंघोळ करतो.
करा.
बुड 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 हार शंभू पाड भीती ओम नमो शिवाय गुरुदेव ब्रह्म कैलासपती गिरजापती हरि ओम हरि ओम हरि ओम शिव हरा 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 येळकोट घे भागे.
हा.
झाली माझी आंघोळ.
झाली का?
हा.
बरोबर.
आता काय कर, देव पूजव.
देव पूजायचे का?
देवाला निवत कर.
हा.
मी वाघे घेऊन येतो आता आरती करायला.
कशाला?